नमस्कार मंडळी, राम राम. तर कसे आहात? मस्त ना? तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर कसे आहात मंडळी, मस्त ना? तर आज आपण बघतोय माझं dailyroutine. तर इथं बघा, मी इथं सकाळी कुकर लावून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी डाळ भात लावून घेतला आणि बटाटे पण शिजवून घेतलेले आहेत. आता कुकर बाजूला होतोय तोपर्यंत म्हटलं पीठ मळून घ्यावं. आता पीठ इथं मी पुऱ्या बनवते, त्याच्यामुळे इथं मी पीठ घेतलेलं आहे. हे मी पीठ चाळून ठेवलेलं आहे. याच्यामध्ये मी एक मूठभर असा रवा घेतलेला आहे, दोन चमचे तुम्ही म्हणू शकता, कारण पुऱ्याच्या पिठामध्ये थोडासा रवा टाकायचा आणि थोडीशी साखर टाकायची, म्हणजे काय होतं पुऱ्या जास्त वेळ अशा फुगलेल्या राहतात. आणि आता इथे थोडंसं मी कच्चं तेल टाकलेलं आहे मोहन म्हणून, तुम्ही गरम पण टाकू शकता, पण सहसा थोडं थंडच टाकायचं. आणि हे पीठ आहे ना घट्ट मळून घ्यायचं आहे. प्रत्येकजण वेगवेगळं टाकत असतं बरं का, कोणी गरम करून टाकतं तर कोणी थंड टाकतं, मी नेहमी थंडच टाकते. आता हे पिठाचा ना गोळा घट्टसर आपल्याला मळून घ्यायचा आहे. पीठ हे जास्त कडक ठेवायचं, जास्त म्हणजे नरम नाही करायचं, कडकच ठेवायचं. म्हणजे काय होईल, आपल्या पुऱ्या आहेत ना त्याला पीठ लावायची गरज पडत नाही. नाहीतर मग पीठ जर नरम झालं ना तर मग आपल्याला कोरडं पीठ घ्यावं लागतं ना लाटताना, त्याच्यासाठी हे पीठ आहे ना कडक ठेवायचं. आता बघू शकता पिठाचा गोळा आपला तयार झालेला आहे. आता मी इथं बाजूला ठेवून घेतला. इथं कुकर होतोय तोपर्यंत इथं हिरवी मिरची, लसूण, जिरे ह्याचं वाटण करून घेतलेलं आहे मी. आता इथं बाजूला ठेवून दिलं ते. आता आपण स्वीट डिश बनवतोय, तर इथं मी कस्टर्ड बनवते. तर इथं दूध गरम करायला ठेवलं आहे आणि याच दुधामधलं थोडंसं वाटीभर दूध मी बाजूला काढून ठेवलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला कस्टर्ड पावडर आहे ना ही मिक्स करून घ्यायची आहे. हे चवीला अप्रतिम लागतं, जसं आईस्क्रीम लागतं ना त्या पद्धतीने होतं. याच्यामध्ये तुम्ही गाजर किसून पण टाकू शकता. मी इथं सिंपल असं बनवलेलं आहे, याच्यामध्ये वेगळं असं काहीच टाकलेलं नव्हतं, फक्त कस्टर्ड पावडरमध्ये मी दूध मिक्स केलेलं आहे बस. आणि तेच इकडं आता आपण जो भांडं ठेवलेलं आहे म्हणजे जो टोप ठेवलेला आहे त्याच्यामध्ये हे ओतून घ्यायचं आहे आणि एक एखाद दोन मिनिट आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. जास्त शिजवत बसायचं नाही तर हे खूप जास्त घट्ट होतं आणि लगेच घट्ट होतं. गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवून हे मिक्स करायचं असतं. फास्टवरती ते एकदम पटकन घट्ट होतं, जास्त वेळ लागत नाही, एकदम चटकन होतं. त्याच्यासाठी आपल्याला हे थोडंसं जपून करायचं आहे, गॅसची फ्लेम कमी ठेवून. थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घेतलेले आहेत मी चवीनुसार, असतील तर टाका, नसतील तर नाही टाकले तरी चालते बरं का. आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार आवडीनुसार साखर टाकायची. कोण गोड खातं जास्त, कोणाला गोड आवडत नाही, त्यानुसार तुम्ही करू शकता. आता हे बाजूला ठेवून द्यायचं आपल्याला. आता हे होत आलेलं आहे. आता कुकर इथं माझं झालेलं आहे. आता मी इथं डाळ आणि भात काढून घेतला आणि बटाटे पण काढून घेतले. बटाटे थंड करायला ठेवले. डाळ आपण नेहमी बनवतो ना, कढीपत्ता, राई, लसूण हे सगळं टाकून तशीच बनवलेली आहे. आणि भाजी पण आपली बनवून झालेली आहे. आता इथं मी पुऱ्या लाटून घेते. ते तेल गरम करायला ठेवले. शेवटी काय झालं, पीठ थोडंसं नरम झालं, त्याच्यामुळे मला इथं कोरडं पीठ लावावंच लागलं. ते जास्त वेळ ठेवल्यामुळे असं झालं माझं. आता हे लाटून घेतल्या मी पुऱ्या.
आणि ह्या मस्त अशा आपल्या तळून घ्यायच्या आहेत. म्हणजे आपलं इथं पूर्ण स्वयंपाकाचं ताट पूर्ण तयार होते. कधी कधी थोडंसं वेगळं, नेहमी आपण साधं जेवण बनवतच असतो, आज म्हटलं थोडंसं वेगळं बनवावं म्हणून हे मी केलेलं आहे. तर आता इथं मी काय केलं, पाच सहा पुऱ्या आहेत ना एकदम लाटून घेतल्या, म्हणजे सात आठ पुऱ्या. आणि मग तोपर्यंत तेल पण गरम झालं आणि मग मस्त बघू शकता कशा टम्म अशा फुगलेल्या आहेत पुऱ्या. हे काय होतं, या पिठामध्ये ना थोडीशी साखर टाकायची, म्हणजे ह्या थोड्याशा जास्त वेळ फुगलेल्या राहतात, ही टिप आहे. आता इथं बघा आपल्या पुऱ्या पण झालेल्या आहेत, आपलं डाळ भात झालेला आहे, आपली बटाट्याची भाजीसुद्धा तयार झालेली आहे.
तर इथं माझा पूर्ण असा स्वयंपाक झालेला आहे. तर चला आता आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला का? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर का आपल्या चॅनल पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला subscribe करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री.